आपले चंद्रकांत कांबळे यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ, गंगाराम कांबळे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी या सोहळ्याला 500 रुपये या ठिकाणी दान दिलेले आहे. धन्यवाद. उभे राहा.
पसायदान सर्वच घेऊया.
महाराज. घेऊन आधी.
सर्वांनी उभं राहायचं.
महाराजांना.
हं?
2 मिनिटं.
नाही नाही, थांबा आता.
पसायदान झालं.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिन तो ते दाहो, प्राणिजात शत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तेही लो. भजी जो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथ उपजीवी विशेष लोकी, द्रष्टा द्रष्ट विजय होवावेजी. हित म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.